नमस्कार, आज मी तुम्हाला खोबऱ्याची आणि लसणीची चटणी दाखवते. आपण गावावरून येताना कसं आजी आपली देते तशी चटणी दाखवते. इथे बघा साहित्य बघा, सुकं खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय, मसाला घेतलाय, म्हणजे मिरची पावडरच आहे ही, आणि ही कलरची मिरची पावडर, आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं घेतलंय कारण अख्खे शेंगदाणे नाही ना आमच्याकडे कूट होता ना ते घेतलंय, मीठ घेतलंय, तेल घेतलंय. आता कृती दाखवते. थोडं ना खोबरं भाजून घ्यायचं. आता बघा थोडंसं ना खोबरं गरम करायचं, कोवट वास येत नाही ना, गरम केलं ना चटणी छान होते आणि मस्त लागते. हे चटणी ना आपण भाकरी बरोबर पण खाऊ शकतो. हे बघा मी हाताने उचलू शकते, म्हणजे बघा केवढं गरम केलंय, कोमट केलंय. आता बघा मिक्सरच्या भांड्यात बघा खोबरं घेते, खोबरं घेतलं, मग लसूण घेते. हे बघा लसूण, अख्खा लसणीचा कांदा घेतलाय, मग हा मसाला घेतलाय, आणि ही कलर लाल चटणी दिसायला पाहिजे ना म्हणून मी थोडी काश्मीरी मिरची पावडर घेतली. बघा जराशीच घेतले. शेंगदाण्याचं कूट घेतलंय, कोण कोण शेंगदाणे घेतात पण शेंगदाणे नव्हते, मी कूट करून घेतलाय ना त्यातलाच घेतलाय. मीठ टाकते चवीनुसार, आणि हा तेल का चटणी मस्त कलर येतो म्हणून तेल टाकायचा, आणि तेल टाकलं ना भाकरी बरं छान लागते. हा आता मी जरा मिक्स करून घेते, तेल टाकलंय ना बघा. आणि आता मिक्सरला वाटून दाखवते तुम्हाला. ही चटणी करून ठेवलात ना आठ दहा दिवस राहते. हा पॅक डब्यात ठेवा. बघा असे करून काकी दाखवते तसे, पण पाणी न टाकता थोडं थोडं वाटायचं, आणि नाहीच वाटलं गेलं तर पाणी टाकायचं थोडंसं. बघा आता मी वाटून दाखवते, वाटल्यावर दाखवते. हा बघा मी ना थोडी तीळ विसरली होती तर तीळ दाखवते तुम्हाला. थोडेसे तीळ टाकायच्या, मग छान वास येते आणि तिळाची चटणी सारखं असं खाताना ना क्रंची लागतं मस्त. म्हणून तीळ मी विसरली ना म्हणून असं सांगते तुम्हाला. एवढे तीळ घ्यायचे टाकत्या, सांभाळून घ्या हा, काकीला विसरली तर. हा बघा तीळ टाकली, आणि आता परत वाटून दाखवते.
चटणी तयार झाली आहे बघा. अशीच अशी चटणी करून बघा. चपाती बरोबर डब्यामध्ये पण नेऊ शकता आणि भाकरी बरोबर तर इतकी छान लागते. खाताना थोडं तेल टाका, मग अजून छान लागेल. आणि अशीच अशी तीळ, खोबरं, शेंगदाणे आहे, मीठ, मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे ना, त्यामुळे इतकी सुंदर लागते ना चटणी. काकीने दाखवले तशीच करा. हा, आणि चटणी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट छान छान करा काकीला. धन्यवाद.